ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आध्यात्मिक कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशशास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 15 डिसेंबर 2023 शुक्रवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष तृतीया, 8:11 मिनिटानंतर मित्रांनो उत्तराषाढ नक्षत्र आहे, वृद्धियोग आणि तैतिलकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आलेले संकट देवीची उपासना करून आपण दूर करू शकता, त्यामुळे शक्यतो देवीची उपासना वाढवा, अनुष्ठान करा, त्याच्याने आपले संकट दूर होते. वृषभ राशी, प्रवासात काळजी घ्या, गाडी चालवताना जरा जपून चालवा, वाहन जपून चालवा आणि लक्षपूर्वक कायद्याने म्हणजे नियमाचे पालन करून चालवा. मिथुन राशी, धार्मिक ग्रंथाचे वाचन करा. मनात आपल्याला जे एखादे कोडे पडले, ज्याचे प्रश्न मिळत नाहीयेत किंवा आपण कन्फ्यूज आहात, तर धार्मिक ग्रंथाचे वाचन केल्यामुळे कदाचित आपले असे काही प्रश्न असतील तर ती सुटण्यास मदत होईल. कर्क राशी, वातावरणातील बदलामुळे कदाचित आपले शरीर स्वास्थ्य बिघडू शकते, त्यामुळे बाहेरचे थंड पेय खाणं शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. सिंह राशी, आज अति नफ्याच्या आहारी जाऊन किंवा अति नफ्याचा विचार करून तोटा आपल्या नशिबी पडू शकतो, त्यामुळे अति स्वार्थ टाळण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी, जोडीदाराला घरगुती कामात मदत कराल, त्यांची काळजी घ्याल, त्यांच्या काळजीकडे लक्ष द्या. तुळ राशी, कोर्ट प्रकरणातून कदाचित आपल्याला आज त्रासदायक घटना घडू शकतात किंवा आपले नुकसान सुद्धा होऊ शकते. वृश्चिक राशी, हितशत्रूंचे त्रास वाढतील, सावध व सतर्क राहा. धनुराशी, स्वतःसाठी धन खर्च कराल, मनातील एखादी जी जुनी इच्छा होती ती सुद्धा आपण पूर्ण करू शकाल, आर्थिक स्थिती चांगली असेल. मकर राशी, घेतलेले कर्ज लवकर फेडण्यासाठी प्रयत्न करा, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. एखाद्याचे कर्ज देणे असेल तर लवकरात द्या.
कुंभ राशी, नवीन वास्तूचे योग आहेत. जमिनीचे व्यवहार जर जुने पूर्ण होत नसतील तर तसे व्यवहार सुद्धा आज पूर्ण होतील किंवा त्याला चालना मिळेल. मीन राशी, भूमी विक्री किंवा खरेदीचे व्यवहार आज पूर्ण होतील. आपल्याला मनाप्रमाणे त्यात यश मिळेल. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.